नमस्कार, मी वैभव कदम, म्हणजे Constable Manju या तुमच्या मालिकेतला लाडका सत्यजित सुर्वे. तुम्ही बघतच असाल सुरुवातीपासून Constable Manju. तर अपघाताने सत्या आणि मंजू यांचं लग्न झालं आणि ते आधी मित्रही नव्हते, पण हळूहळू त्यांच्यात मैत्री होत गेली आणि आता जो ट्विस्ट येणार आहे तो बघायला तुम्हाला खूप मजा येईल.
सो प्रेक्षकांसाठी मालिकेबद्दल थोडक्यात ओव्हरव्ह्यू सांगायचं झालं तर काय सांगशील, आत्तापर्यंत जे घडत आले त्याबद्दल?
एक तर ही मालिका कुठल्याही मालिकेचा रिमेक नाही आहे, ही पूर्ण नवीन कन्सेप्ट आहे आणि मराठी मालिकेचे वेगवेगळ्या भाषेत रूपांतर झालेली ही मालिका आहे. त्यामुळं ती एक आनंदाची गोष्ट आहे की काहीतरी स्वतःचं आपल्याला करायला मिळतं मराठीत. आणि कथा ही साताराची कथा आहे, त्यामुळे साताऱ्यात आम्ही जानेवारीपासून आता काम करतो आहे आणि साताऱ्याचा लहेजा असेल, इथल्या माणसांचे स्वभाव असतील, यापासून सगळ्या गोष्टींवर आम्ही बारकाईने अभ्यास केला आहे. या सगळ्यावर आम्ही बारकाईने अभ्यास केला आहे. तर कथा थोडक्यात थोडक्यात हीच होती की मंजू जी आहे ती हुशार आहे, शांत आहे, पण ती जास्त डेअरिंग नाही आहे. आणि सत्या जो आहे तो एकदम डॅशिंग आहे, म्हणजे न्यायासाठी तो कोणाशी लढू शकतो, अन्याय त्याला अजिबात सहन होत नाही असं सत्य आहे. तर हे दोन विभिन्न पात्र आहेत आणि यांच्यात जेव्हा ते एकत्र येतील तेव्हा काय होईल ही सगळी कथा आहे. आणि त्यांचं जे लग्न होतं ते एका अपघातानं होतं, म्हणजे आजपर्यंत कुठल्याही मालिकेत तुम्ही असं बघितलं नसेल, पण आपल्या मालिकेत पहिल्यांदा असं झालं की हिरो हिरोईनचं जे लग्न होणार आहे तेच अपघातानं झालं आणि ते दोघांनाही मान्य नाही आहे आणि त्यानंतर मग त्यांची मैत्री होणार आहे किंवा त्यानंतर त्यांचं प्रेम फुलणार आहे, असं सगळं नाविन्य त्यात आहे.
सो आता जो अपकमिंग प्रोमो आला त्याच्यामध्ये दाखवण्यात आला आहे की तू तुझ्या प्रेमाची कबुली देणार आहेस. सो त्याबद्दल काय सांगशील?
हो, आता सत्या खरं तर असा मुलगा आहे की तो 10 माणसांना, 10 नेत्यांना, 10 पोलिसांना, 10 विशिष्ट गोष्टींना हँडल करू शकतो, पण एका मुलीला सांभाळू शकत नाही. एखाद्या मुलगीचा प्रश्न आला तर त्याला सुचत नाही कसं बोलावं, कसं रिॲक्ट करावं, कारण त्याचा जास्त कधी संबंध आलेला नाही आहे. त्यामुळे सत्याला जेव्हा पहिल्यांदा प्रेम होतं त्यावेळी ते त्याला स्वतःलाही रिअलाईज होत नाही आणि मग त्याच्या आसपासचे लोक, त्याचे मित्र आणि सगळे परिवार त्याला रिअलाईज करून देतात की बाबा तुझं प्रेम आहे, तू ॲक्सेप्ट कर, तुला हे कळत नाही आहे कारण तू प्रेमच केलेलं नाही आहेस कोणावर, पण प्रेम असंच असतं. तर ह्या सगळ्यातून त्याला ते प्रेम रिअलाईज होणार आहे. आणि तो जो कबुलीनामा आहे सत्याचा तो त्याच्या स्वतःपुरता आहे आत्ता, म्हणजे त्याला आत्ता स्वतःला कळलं आहे की त्याला प्रेम झालं आहे. त्याने अजून ते वाघमारे मॅडमना सांगितलेलंच नाही आहे. तो विषय पुढचा आहे की तो जेव्हा त्यांना सांगेल आणि मग त्यांचं उत्तर काय असेल. पण सध्या सत्याला हे रिअलाईज होणार आहे की त्याला प्रेम झालंय मंजूवर.
तुझी भूमिका असं दाखवली की तू एका नेत्याचा कार्यकर्ता दाखवला आहे सिरियलमध्ये, पण खऱ्या आयुष्यात तुझं जे लाईफ आहे किंवा हे आहे की ते जे आताचं कॅरेक्टर आहे ते किती रिलेट करतं की तू त्यापेक्षा काही वेगळा आहेस?
खूप खूप वेगळा आहे खरं तर, कारण मी खूप रिझर्वड राहणारा आणि शांत राहणारा मुलगा आहे. भांडण मी शक्यतो करत नाही. शाब्दिक जेवढा आपला वाद संवाद होतो तेवढाच मी करू शकतो. पण सत्य असं आहे की तो जर अन्याय होत असेल किंवा कोणाला गरज असेल तर तो धावून जातो आणि तो म्हणजे तो जात धर्म वगैरे न पाळता जरी तो पॉलिटिक्समध्ये असला तरी तो त्याच्या बियॉन्ड आहे. त्यामुळे तो समहाव भोळा पण आहे ह्या कॉन्टेक्स्टमध्ये की जे राजकारणी बुद्धी असते ती त्याच्याकडं नाही आहे, पण तो माणूस म्हणून कमाल आहे. आणि हा ही गोष्ट सिमिलर आहे माझ्यात आणि त्याच्यात. कमाल नाही म्हणणार, पण मी चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करतो. पण सत्या खूप राऊडी आहे, डॅशिंग आहे, तो हिरो आहे आणि मी असा नाही आहे. मी खूप रिझर्वड मुलगा आहे, साधा मुलगा आहे, शांत मुलगा आहे. खूप कमी माझे मित्र आहेत आणि खूप कमी सर्कल आहे माझं आणि त्यांच्यात मी असतो, त्यांच्यात मिसळतो, असा फरक आहे आमच्यात.
<clears throat> असं कळलं की किंवा माहिती आहे आम्हाला पण की मोनिका आणि तुम्ही पहिल्यापासूनचे फ्रेंड्स आहात. सो तुझी या मालिकेसाठी जेव्हा निवड झाली होती तेव्हा तुला माहिती होतं का म्हणजे की मोनिका आणि तुम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करणार आहात म्हणून, आणि कळल्यानंतर काय रिॲक्शन होती?
नाही. नाही, काहीच आयडिया नव्हती मला अशी. आणि कळल्यानंतर मला असं झालं की अरे वा, कारण मी आणि मोनिका मालिकेच्या आधी 4 वर्ष 5 वर्ष मित्र आहोत आणि आमचं खूप छान बॉन्डिंग आहे, फॅमिली रिलेशन्स आहेत. त्यामुळं मला छानच वाटलं. मला झालं की एक केमिस्ट्री असते तुमची जी तुम्हाला जुळवावी लागते, नवीन फ्रेंडशिप क्रिएट करावी लागते. आणि मला वाटतं की मैत्री हा असा विषय आहे की तो नैसर्गिकरित्या ती फुलत जाते आणि जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपल्याला ते जमवून आणावं लागतं. पण तसं आम्हाला काही करावं लागलं नाही आणि आमची केमिस्ट्री आता अख्ख्या महाराष्ट्राला आवडते आहे. तर त्याचं कारण हे देखील एक असू शकतं की आम्ही आधीपासूनचे मित्र आहोत आणि आम्ही खूप कम्फर्टेबल आहोत एकमेकांशी.
आता तू जसं म्हणालास की तुमची जी मैत्री आहे ती आता अख्ख्या महाराष्ट्राला कळते वगैरे, पण आता सध्या तुमची जी मालिका आहे ती पण नंबर 1ला आहे. व्ह्यूज बाबतीत आणि TRP बाबतीत त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. सो एवढ्या लेवलला गेल्यानंतर तुझ्या घरच्यांना काय वाटतंय, म्हणजे की आपला मुलगा आता त्या लेवलला काम करतोय?
छान वाटतं त्यांना, प्राऊड फील होतं. मलाही खरं तर खूप छान वाटतं, कारण आपण शेवटी कलाक्षेत्र असं आहे की अपडाऊन्स येत राहतात आणि खरं तर हे मायबाप रसिकांचं प्रेम आहे आणि कुठेतरी त्यांना ही कथा आवडली. यात लेखकांचा आणि सगळ्या टीमचा खूप मोठा वाटा आहे. पण छान वाटतं, मलाही छान वाटतं. घरचे माझे खूप खुश आहेत की आजूबाजूला सगळीकडे सगळ्या टीव्हींवर मी दिसतो, सगळ्यांना सगळेजण माझ्या आईला येऊन सांगतात की अरे तुमच्या मुलाची सिरियल खूप छान आहे, छान आहे. मग छान वाटतं मला पण.
सो आता आपण बघूया की तुझे जे को स्टार्स आहेत त्यांच्यासोबत आणि बघायला गेलं सिनियर आर्टिस्ट पण आहेत, तर त्यांच्यासोबत तुझं बॉन्डिंग कसं आहे?
सगळेच खूप खूप कमाल आहेत. आणि मुळात आमची जी गोष्ट आहे जी टिपिकल सिरियलसारखी फक्त हिरो आणि हिरोईन आणि त्यांचं प्रेम आणि मैत्री एवढी मर्यादित नाही आहे. म्हणजे आमच्या मालिकेत जेवढे सगळे पात्र आहेत ते सगळ्या पात्रांना एक वेगळी वाट दिलेली आहे. त्या पात्रांचं काहीतरी काहीतरी भवितव्य आहे आणि प्रत्येक कलाकार हा खूप कमाल आहे. आणि ऑलमोस्ट माझी पहिली मालिका आहे ही लीडमध्ये, सो सगळे मला सिनियर आहेत आणि सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं आहे. सगळ्यांच्या वेगवेगळ्या शैली आहेत, मी सगळ्यांकडून खूप काही शिकलो आहे. तर मजा म्हणजे मला वाटतं की आम्ही काम करताना आम्हाला कधी फील येत नाही असं की आम्ही काम करतो, we are working, we feel we are enjoying the process and we love being on sets.
So finally ऑडियन्सला काय सांगशील?
आता येत्या आठवड्यात तुम्हाला ट्विस्ट बघायला मिळणार आहे की मी खूप कमेंट्स वाचतो इंस्टाग्रामवर की त्यांना असं झालं आहे आमच्यापेक्षा जास्त ते आतुर झालेत की सत्या आणि मंजूचं काय होणार आहे, त्यांना कधी प्रेम होणार आहे, ते असे व्याकुळ झालेत. तर आता तो ट्विस्ट येणार आहे आणि सत्या कबुलीनामा देणार आहे त्याच्या प्रेमाचा. तर मी हेच सांगेन की तुम्ही खूप प्रेम दिलं, त्यासाठी मी सत्यजित सुर्वे आणि आमची पूर्ण कॉन्स्टेबल मंजूची टीम आभारी आहे. असंच आमच्यावर प्रेम करा, आमची मालिका बघत राहा, हा ट्विस्ट कसा वाटला ते आम्हाला कळवा. तर आता 14 डिसेंबरला म्हणजे सॅटर्डेला, शनिवारी रात्री 8 वाजता जो एपिसोड येणार आहे त्यात सत्या कबुलीनामा देणार आहे मंजूबद्दलच्या प्रेमाचा. तर आमची मालिका Constable Manju सोमवार ते शनिवार रात्री 8 वाजता पाहायला विसरू नका, फक्त आपल्या सन मराठीवर.